नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. श्रीराम सेनेचे संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी खानापुरातील कार्यकर्त्यांची घेतली भेट. सर्व हिंदूंनी आपापसातील राजकीय भेदभाव, पक्षपात, जात व भाषा हे सर्व भेदभाव बाजूला ठेवून हिंदू धर्म रक्षणासाठी एकत्र येणे गरजेचे आहे, असे प्रखर मत श्रीराम सेनेचे संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी व्यक्त केले. आज शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी केंचापूर गल्ली, खानापूर येथील त्रिनेत्रेश्वर मंदिर या ठिकाणी तसेच आपले हितचिंतक आणि कार्यकर्त्यांच्या निवासस्थानी भेट दिली असता वरील उद्गार त्यांनी काढले. भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष संजय कुबल यांच्या वडिलांचे नुकताच निधन झाले होते. त्यासाठी त्यांनी संजय कुबल यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. त्यानंतर भाजपाचे जिल्हा युवा मोर्चा सेक्रेटरी पंडित ओगले तसेच श्रीराम सेनेचे कार्यकर्ते उदय देसाई यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रमोद मुतालिक यांनी केंचापूर गल्ली, खानापूर या ठिकाणी प्रसिद्ध असलेल्या त्रिनेश्वर मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी गल्लीतील ज्येष्ठ नागरिक व पंच नारायण साळुंके व बाळासाहेब देवलतकर यांच्या हस्ते मंदिराच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन प्रमोद मुतालिक यांचा सत्कार करण्यात आला. या अनुषंगाने प्रमोद मुतालिक यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना हिंदुत्व व राष्ट्रप्रेम याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी भाजपाचे युवा मोर्चा जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल, भाजपाचे जनरल सेक्रेटरी गुंडू तुपिनकट्टी, सामाजिक कार्यकर्ते रवी काडगी, अभिजित चांदिलकर, प्रकाश निलजकर, प्रकाश देशपांडे, राहुल अळवणी, संजू मयेकर, भूषण ठोंबरे, संजू गुरव, ज्योतिबा देवलतकर, ज्योतिबा खैरवाड, वज्रेश शिंदे, बाबू मयेकर, केदार साळुंके, सुनील नाईक तसेच सामाजिक कार्यकर्ते महादेव काद्रोकर उपस्थित होते.